मोहोळ ते आळंदी या मार्गावर चौपदरीकरण करण्यासाठी रस्त्यालगतच्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी व स्तरावर मालमत्तेचे संपादन करण्याची प्रक्रिया सुरू असून याची भरपाई रक्कम कमी व अन्यायकारक आहे. राष्ट्रीय महामार्गाप्रमाणे दर देण्यात यावा यासाठी पंढरपूर तालुक्यातील प्राधिकरणांतर्गत येणारे देगाव, आरीव, गुरसाळे, कवटाळी, शिरढोण आदी गावातील शेतकरी 15 फेब्रुवारी रोजी रस्त्याचे भूमिपूजन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत आहे. यावेळी शेतकरी न्यायासाठी आत्मदहन करणार यावर ठाम आहेत.
मी मोहन भागवत पाटील कवटाळी, राष्ट्रीय महामार्ग 965 मोहोळ ते आळंदी या महामार्गामध्ये माझे जवळजवळ 84 गुंठे जमीन गेलेली आहे. आणि आत्ता प्रांत साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या जमिनीला एक गुंठ्याला 1,20,000 रुपये गुंठ्याप्रमाणे रेट मिळेल. तो काय मला मान्य नाही, कारण आमच्या वडिलांची जमीन आहे आमच्यापासून कायमच्या जाणार आहे आणि आमचं उत्पन्नाचं पूर्ण साधन संपणार आहे. तर आम्हाला या रेटनं जमिनी न देता आमच्या जमिनीला एक गुंठ्याला कमीत कमी 5 लाख रुपये तरी गुंठा रक्कम मिळावी.
तालुक्यातील देगाव गावचा शेतकरी असून संतोष श्रीमंतराव घाडगे. आमची जमीन शासन घेतंय. शासनाचं नेहमीचंच धोरण आहे भावाभावात भांडण लावण्याचं. तशा पद्धतीत नॅशनल हायवेला एक रेट आणि आत बायपास म्हणून नवीनच कारस्थान यांनी करून त्याला एक वेगळा रेट, असं करून भावाभावात भांडणं लावण्याचा प्रयत्न हे शासन करत आहे. ह्या शासनाला आम्हाला हा रस्ता नको आहे, आम्हाला आमची शेती करू द्या ही नम्र विनंती आहे शासनाला. आणि हा रस्ता आम्ही होऊ देणार नाही. शासनाला फारच रस्ता करण्याचा किडा असेल तर त्यांनी आमच्या मुडद्यावरून रस्ता करून न्यावा, एवढंच आमची विनंती आहे.
मागणी काय आहे तुमची?
याला रेट नॅशनल हायवेच्या लगतचाच रेट यांना मिळाला पाहिजे. सर्व शेतकऱ्यांना एकच रेट, गुंठ्याला 5 लाख ते 6 लाख रुपये रेट मिळाला पाहिजे, एवढेच आमची शासनाकडे विनंती आहे.
आता शासन किती देत आहे?
शासन आता 1,20,000 रुपये गुंठ्याला असा रेट काढण्याचा विचार त्यांचा आहे.
तुम्हाला मान्य नाही?
हा रेट आम्हाला कदापि मान्य नाही.
या रोडचे भूसंपादन या ठिकाणी सुरू असून यामध्ये नॅशनल हायवेचे दर हे बाकीच्या इतर गावाला वेगळे आहेत, तर आमच्या या प्राधिकरणामध्ये असलेल्या 6 गावाला वेगळे लावलेले आहेत. 230 रुपये स्क्वेअर मीटर या प्रमाणात आम्हाला अधिकारी या ठिकाणी सांगत आहेत. आणि 15 तारखेला माननीय केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीनजी गडकरी आणि देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री या रस्त्याचं भूमिपूजन घाईगडबडीने करत आहेत. परंतु या शेतकऱ्याला संपूर्ण सरसकट सारखा रेट मिळाल्याशिवाय आम्ही हे उद्घाटन होऊ देणार नाही. आणि पोलीस बळाचा वापर करून जर या मंत्र्यांनी उद्घाटन केलं तर आम्ही त्या ठिकाणी आत्मदहन करू.